रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आज आपल्याला जायचं, शूटला जायचंय. आज आपल्याला आपल्या गावातलंच आहे कपड्याचं दुकान, ते जायचं आपल्याला व्हिडिओ काढाय. आज आता आलो ह्याला न्यायला, पण ह्याची काय कामं संपणार. यावा चाललंय पाणी आणा, गायांना पाणी लावायचं. ह्याला कधीच फोन लावला नाही उरक म्हणून जायचंय आपल्याला शूटला. ह्याने काय उरक ना, आता ह्याचं उरकोस तर थांबायचं, मग जायचंय आपल्याला शूटला. आलो आता इथं पाणी घ्यायला. त्याची आपदा बघू शकता तुम्ही, इतकी आपदा आहे बायाला. घरी पाणी भरलंय, घरच्या पाण्यात घाण आल्या पाय इकडं इतक्या लांब यायला लागलंय आम्हाला पाण्याला. मित्रांनो, महेंद्र बाहुबलीचा काका बघायचा असला तर तुमच्यासाठी स्पेशल हो का स्पेशल. ह्यांनी दोन ह्याला म्हणलेलं एक घे, यांनी दोन दोन घेतले त्या. आता उचलाय त्रास होतोय मला, उचल म्हणतोय. मी तर काय घेत नसतो, कारण ह्याची काम स्वतःची काम स्वतःने केलेली बरी. हे आपदा होती हा, तरी बी घ्यायचा नाद घे म्हणलं. इथं इतकी मोठी अडचण झाली, बाहेर इतक्या लांबनं पाणी आणलंय, पण गाया गाय पाणी पिणार द्यायच्या हातनं. हीच मा मोठी साडेसाती, हे मोठी परिस्थितीच बिकट तर. हो, ही तर तोंड बी लाव ना त्या पाण्याला, कसा बघतोय.
रुसण्यात आले ती, रुसले ती, रुसले ती.
रसले ते आता म्हणतोय. हो, हे बी पाणी पिणार आता इतकं बेकार झालंय सोबत. बोल बोल. तर आपण चाललोय पहिल्या आधी जार आणायला जायला लागतंय आपल्याला.
चलो, जार आणायला आधी जावं लागते बाहेर.
आता पहिले जार आणायला लागला आपल्याला, मग गावात जायचो शूटला. चालतंय, आता चालू ही काय निघालोय जार आणाय आपण आता सध्या दोघंच आहे आज. तिसऱ्याला फोन लावला तर तिसरा काय नगच म्हणतोय आज, त्याला काय येऊ वाटत नाही आज, म्हणून ते घरीच बसलाय आज. जारचं पाणी आणायला जायचं म्हणून ह्याला लांब नेल्यावर हा कसा रडतोय.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
तर आपण आंबडात गेल्यावर आपल्याला इथं काय आपले फॅन पण दिसलेले, तर हे म्हणले आम्हाला पण घे ब्लॉकमध्ये, म्हणून ह्यांना पण घेतलंय आपण. तर मित्रांनो थांबलोय आता, झालंय आपलं इथं थांबलेलो आपण. इथं फोटो वगैरे शूट वगैरे काढाय आपण इथं शूट बी काढले आणि फोटो बी काढले. तर आपण आता चाललोय घरी. आता आपल्या घरी जाऊन हे जार ठेवून यायचं आपल्याला, त्यासाठी आपण चाललोय घरी आता. ह्याला ह्याने काय आमचं घरी बी बघितलं नव्हत्या, पण ह्याला आज घरी न्यायचं आहे बघायला. तर चला मग घरी जाऊ आता. थांबलेलो आता तर आपल्याला इथं मेन मेन म्हणजे मेन शिराळगावचे ब्लॉगर भेटलेले आहेत आपल्याला, सचिन सपकाळ, मेन गावातले मेन ब्लॉगर आपल्याला भेटलेले आहेत. आता ही ट्रॅक्टर ट्रॅक्टर चालू करून व्हिडिओ काढत आहेत, सध्या ब्लॉग बनवत आहेत ते बी.
चालू केलेला आहे ब्लॉग.
बघा, आपल्यासोबत ते ब्लॉग बनवत आहेत आता.
इथं ह्या रीत ह्यांना इतका माज आलेला आहे आता सध्या. सध्या व्हिडिओच्या नादात यांनी ट्रॅक्टरचे बुगाडा केलेला आहे आता सध्या, बघू शकता. उर्फ सचिन सपकाळ. बघू शकता आपण आलेलो आहे आता घरी. घरी आलं, याला दिलं पाणी दिले, पिये म्हणलं. आता पाणी पिऊन आपण थांबू थोडं वेळ, मग त्याला सोडवायचं आपण. तर मित्रांनो, चाललोय आपण याला सोडवाय आता. बघू शकता तुम्ही आमच्या गावात रस्ते अतिशय सुंदर, सगळ्यात भारी मजा म्हणजे खरंच खरंच म्हणजे खरंच गावाकडं मजा, इतकी मजा येते इकडं. इतकं सुंदर वातावरण किंवा असं काही का असं ना इकडं पण वेगळीच मजा येते. आपल्याला शहराला अशी शहरात जेवढी मजा येत नाही ना तेवढी खरं सांगतो तुम्हाला गावात भेटते. तर बघू शकता तुम्ही वातावरण. ह्याला घरी सोडायच्या आधी आपण इथं मंदिरापाशी येऊन थांबलेलो आहे, कारण की आपल्याला करायचं होतं व्हिडिओ एडिट. हा ह्याचा ह्याचा ब्लॉग बनवतोय, मी माझा ब्लॉग बनवतोय. तर आपण थांबलोय आता इथं ह्याच्यापाशी, मंदिरापाशी. आपण एडिट करून इथनं ह्याला घरी सोडून इथनं पुढे जाऊ आपण. आपलं सगळं व्हिडिओ वगैरे बनवून झालेलं आहे. तर आजसाठी एवढंच. Thank you तुम्ही सगळं व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय. थोडा वेळ थांबा. आणि आपल्याला जर तुम्हाला जर सगळं व्हिडिओ एडिट केलेलं वगैरे बघायचं असेल तर तुम्ही नेहमी आमच्या इन्स्टा पेजवर बघू शकता. माझं इन्स्टा पेज आहे @shambhu2412 आणि ह्याचं आहे
वैभव टोनपे 77.
हा, तुम्ही अकाउंटवर जाऊन कधीही तुम्ही रील बघू शकता. अतिशय चांगले रील्स आहेत. तुम्ही खरंच प्रोत्साहन द्या आम्हाला. धन्यवाद.